आपल्या मोराळे ग्रामस्थांच्या वतीनं आपण आपल्या साखरेच्या स्वागतामध्ये कार्यालयाचं आम्हाला नीट दाखवलं, त्याबद्दल आपलं सर्व
होत आहे. स्वागतम, सुस्वागतम. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचंय. तसेच राजेसाहेब गुंड यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. सर्व मान्यवरांनी या ठिकाणी स्थानापन्न व्हायचे.
सदस्य, माजी अध्यक्ष सन्मान्य राजेंद्र काका गुंड यांचं या ठिकाणी आगमन झाले, त्यांचंही आपण या ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे सन्मान्य अशोकरावजी खेडकर, तालुका अध्यक्ष माजी, या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करू. धन्यवाद साहेब. हॅलो.
जिल्हा शिक्षणाच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपल्या गावचे माजी सरपंच अशोकराव जायभाय यांनी करावं असे मी त्यांना विनंती करतो.
महादेव आणि दुर्योधन मंदिर याचा सप्ताह, शिवनाम सप्ताह आपण गेल्या 3 वर्षापासून साजरा करत आहोत. आपलं हे तिसरं वर्ष आहे.
हे सप्त्याच्या पाठीमागचा हेतू आपलं गावातलं पर्यटन क्षेत्र हे विकास, त्या विकास झाला पाहिजे या कारणाने आपण हा सप्त्याचं प्रयोजन केलं आहे. पण ह्याचं मूळ कारण असं की 2017 साली प्राध्यापक राम शिंदे साहेब मंत्री होते, त्यांच्या कालखंडामध्ये आपल्याला पर्यटन क्षेत्र विकासमध्ये 1.5 कोटी रुपयाचा निधी त्यांच्यामुळे मिळाला होता. त्याच्यानंतर त्यांना इथं बोलवलंच नाही, कारण सरकार बदललं, त्याच्यामुळं आताशी काम थोडं पूर्णत्वाला आलेलं आहे. परंतु हे होत असताना 2017ला पर्यटनाचे पैसे आले, त्यानंतर 2018-19ला दुष्काळ पडला आणि ती पैसे परत गेले. 18-19ला दुष्काळ पडल्यानंतर परत पैसे आणण्याच्या ह्याच्या आलं की करोना आला. करोना 20-21ला करोना आला, त्याच्यामुळं 3 वर्ष ती पैसे थांबले. म्हणजे 5 वर्षे दोन्ही आपत्ती आल्यामुळं पैसे पर्यटनाचे परत गेले. परत 22-23ला ते पैसे परत आले. परंतु ह्याला कालखंड झाला 8 वर्षाचा जवळपास, आणि 2016चा TSR होता याचा रेट. आणि मग कसंच हे काम परवडना. हे काम करत असताना 8 लाख रुपये ह्या कामामध्ये तोटा आला आणि या कामामधले 2 कामं बाकी आहेत, एक कमान आणि महत्वाचा मंदिराकडे येणारा रस्ता. तर हे काम 2 त्याचे पैसे आम्ही आता परत पाठवत आहोत. ते कसंच ते काम परवडत नाही, म्हणून आम्हाला ही फाईल क्लोज करून पुढच्या ह्याच्यामध्ये नवीन पर्यटन क्षेत्रामध्ये त्याच्यात बसावं. त्याच्यामध्ये काही प्युअर ब्लॉकचं काम आहे, त्याच्यानंतर आम्हाला भक्त निवासची गरज आहे. येणारा प्रवासी त्याच्या निवासाची राहण्याची सोय इथं व्हावी हे एक अपेक्षा आहे. दुसरं, आमच्याकडे इथं मारुती मंदिर सगळ्या ग्रामस्थाच्या वतीने झालेलं आहे. त्याच्या पुढे एक आम्हाला सभा मंडप 25-15 मध्ये करावा आणि नांदेड, उस्मानाबाद सगळे त्या भागातले आहेत. इथं आपल्याकडे हरिनाम सप्ताह चालतो आणि शिवावरती हा सप्ताह आहे. म्हणजे महादेवाची आता कोणालाच माहिती नव्हती, परंतु या 3 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक कीर्तन घेऊन सर्व लोकांना ह्याची माहिती मिळाली. लोकांमध्ये अतिशय मोठा उत्साह निर्माण झाला. लोकांनी स्वयं इतकी मोठी वर्गणी चांगल्यापैकी देणगी या दिली. काहींनी कीर्तन स्वतःची सेवा, कीर्तन सेवा केली, त्याच्यानंतर भोजनाची सेवा केली, त्याच्यानंतर काल्याचं कीर्तन, काल्याचा प्रसाद स्वतः सगळ्यांनी दिला. सगळ्यांनी भरभरून ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवला आहे. आणि हे होत असताना पुढील कालखंडामध्ये आम्ही पुढच्या वर्षी आम्ही यात्रा मोठी भरवत आहे दुर्योधन महादेवाची. ही यात्रा भरत असताना सगळ्यांचंच सहकार्य ह्याच्यामध्ये लागणार आहे, एकट्याचं काही काम नाहीये. आपण सगळ्यांनी पुढील कालामध्ये असंच सहकार्य ठेवावं. दुसरं असं, राशीन रस्ता सोनारवाडी हा रस्ता मंजूर आपणच केला आहे. दुसरं बेनवडी, खेरवडी, दुर्ग आणि कुळधरण टोटल आपण 25 कोटी रुपये आम्हाला मंजूर केले, परंतु मंजूर होत असताना अजून पैसे पडले नाहीत म्हणून ठेकेदार थोडे थांबले.
वर्क ऑर्डर झाली, सगळं झालं, फक्त ठेकेदाराची इच्छा आहे की बाबा थोडे पैसे आम्हाला जर मिळले की आम्ही लगेच काम सुरू करतो. ते काम हे अतिशय आमच्या दृष्टीने महत्वाचं आहे. उद्या पर्यटन करत असताना राशीनकडून किंवा सुपेटेकडून किंवा बेनवडीकडून जी लोक येणार आहेत त्यांना प्रवाशाला अडचण नको. दुसरा आम्हाला बाजार भरवायचा आहे. आम्ही बाजार फक्त रस्त्यासाठी राहिलेला आहे. आज बाजार चांगल्यापैकी या गावामध्ये भरू शकतो, परंतु खरे बाजारला येणारे लोक थेरवडी, बेनवडी, राशीन या भागातून आहेत, म्हणून आम्ही थोडं थांबलोय. जास्तीत जास्त लवकर कसा हा रस्ता होईल ह्याची एक काळजी आपण घ्यावी आणि आपण सर्व उपस्थित राहिला सर्वांचंच नाना सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि मी थांबतो. उद्धव साहेब शांतीलाल नानाचा सत्कार करते, सुभाष दांडे अशोक खेडकरांचा सत्कार करायचा आहे, राजू काका गुंड पप्पू शेख करायचा सत्कार.
संपन्न झाली आणि त्यानंतर उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ आणि विशेष करून मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माता भगिनी, उपस्थित असलेले राजेंद्र काका गुंड, त्याचबरोबर माणिक भाऊ, अशोक जायभाय, अशोकराव खेडकर, शांतीलाल कोकणर, आपल्या गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, गुरुवर्य हरिभक्तपरायण शर्मा महाराज, कोकळे महाराज, उपस्थित असलेले ज्यांनी कबड्डीमध्ये लहान गट आणि मोठा गट मुलींनी जिल्ह्यामध्ये कर्तबगारी मिळवली अशा सगळ्या विद्यार्थिनी, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण महादेवाचा आणि दुर्योधनाचा एकत्रित सप्ताह साजरा करत आहात. अशोकरावांनी प्रास्ताविक केलं आणि प्रास्ताविकामध्ये 1.5 कोटी रुपयाचा निधी दिला असंही जाहीर केलं, पण मध्ये आपत्ती आली, करोनाची म्हणतोय मी, आणि करोनाची आपत्ती आल्यामुळे निधी काही परत बी गेला, पण परत आपत्ती आली, त्यामुळे त्यांना अजून असं वाटतंय की पाणी सुटलंच नाही, पाणी सुटलेलं माहीतच नाही त्यांना.
म्हणजे प्रश्नाचं ह्याच्यामुळेच अडचण झाली. आमच्या शिक्षकांनी सांगितलं की आपला माणूस तिथं असल्यावर कशी सोय होते, ते जाणीव ठेवून सांगितलं ते बरं झालं. मला फोन आला, मी म्हणलं आपलेच माणसं आहेत, दुर्गावचे आहेत, सगळे विद्यार्थी आहेत, त्यांची व्यवस्था करा, त्यांना सगळं विधान भवन दाखवा. तर आपला माणूस सभापती बसले, सगळं आपल्याच ताब्यात आहे. पण तुम्ही जो काही प्रस्ताव सांगितला, जे काही काम अपूर्ण आहे त्याच्यासाठीच मी सभापती झालो. मताचं थोडंफार इकडे तिकडे झालं तरी काही काळजी करू नका, मी सभापती झालो. त्याच्यामुळे तर नशिबान म्हणतात ना माणूस, आणि मनात काही ठेवत नाही, त्याच्यामुळे नशीब बी जोरावर आहे. त्यामुळे जो राहिलेला प्रस्ताव आहे ते पाठवा, पर्यटन मंत्र्याला सांगू, ते आपण पूर्ण करू. आणि गावाचं नाव जरी दुर्गाव असलं तरी सगळ्या रस्ते करण्यात माझंच योगदान आहे, म्हणून ते जवळगाव झालंय. महाराज बरोबर आहे ना?
फक्त लवकर करा.
अशी सारखी आपत्ती आल्यावर कसं लवकर? आपत्तीतून मार्ग काढतोय मी. त्याच्यामुळं सोनाळवाडीला असो का थेरोडीकडून दुर्गाव कुळधरणला असो, रस्ते करणं तर आपलं कामच आहे, व्यवस्था करणं आपलं कामच आहे. परंतु अशा सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये सगळ्याच आपल्या कर्जत जामखेडच्या जनतेला मोठी आतुरता आहे की आपण अतिशय अल्पशा मताने पराजय झाल्याच्या नंतर देखील आपल्याला महाराष्ट्राच्या कधी नव्हे ते कर्जत जामखेडला एवढा मोठा मान सन्मान सभापती पद देऊन या सरकारने मिळालेला आहे. निश्चितपणे कर्जत जामखेडचा सर्वसामान्य माणूस आणि शेतकरी केंद्रबिंदू म्हणून त्यांच्या सर्वंकष विकासासाठी हे सभापती पद नक्की उपयोगाला आणेल हा तुम्हाला या निमित्ताने विश्वास देतो. खरं तर दुर्गावचे मुलींनी लहान गट आणि मोठा गट, त्याचबरोबर राक्षसवाडी बुद्रुक आणि ताजू बरकडे वस्तीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी अतिशय खो खो आणि कबड्डीमध्ये जिल्ह्यामध्ये नाव कमावलंय आणि ते बी पिंपळवाडीच्या केंद्रातच.
8 पैकी जिल्ह्यात 8 विजेते संघ झाले. त्याच्यामध्ये पिंपळवाडी केंद्रामध्ये 4 आणि जिल्ह्यात 4. आपला रनरेट जोरात आहे. त्यामुळं मुलींनी अतिशय चांगल्या पद्धतीनं खेळाच्या क्षेत्रामध्ये विशेष असं प्रावीण्य मिळालेलं आहे. आता पुढचं आणखी चॅलेंज मोठं असणार आहे. पुढचा तुम्हाला एक्सपोजर आहे, पुढं स्पर्धा जिंकायची आहे, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला आणखी प्रॅक्टिस करावं लागेल. आणि हा जो आजचा काही तुमच्या जीवनामध्ये आनंद आहे तो पुढची स्पर्धा जिंकल्यानंतर अजून याच्यापेक्षा मोठा असेल. त्यामुळे तुम्हाला पुढची स्पर्धा जिंकण्यासाठी मी आता राज्यस्तराची ना, राज्यस्तरावरील स्पर्धा जिंकण्यासाठी माझ्या वतीनं आणि आमच्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि कामाच्या संदर्भामध्ये काही अडचण मनामध्ये गावकरी ठेवू नका. मी ठेवणार नाही, तुम्हाला जरी वाटत असलं तरी ठेवेल, पण असं कल्याण झाल्यावर कशाला मनात ठेवायचं? मनात ठेवायचं का? आहे का नाही? मला तर ठेवायचं नाही, आता कोणी खोकायचं बी काम नाही राहिलं. त्यामुळं निसंकोचपणे कोणतंही काम असेल तरी सांगायला काही अडचण नाही. आणि जरी निवडून आलो असतो तरी एकाच खात्याचा मंत्री झालो असतो तर, पण आता सगळी खाते चालवण्याचा अधिकार माझ्याकडे आहे. त्यामुळे आता कुठलीही अडचण असायचं काही कारण नाही. आणि कोणत्याही मंत्र्याला जर काम सांगितलं तर आता फक्त मला मंत्रालयात जाता येत नाही, असा काही नियम नाही. पण सभापतीचं पद असं मोठं आहे की त्यांनी मंत्रालयात प्रत्येक मंत्र्याच्या दारात फिरायचं पद नाही. ज्या मंत्र्यांना फोन करावा त्या मंत्र्यांनी आपल्या दालनात येऊन आपलं काम ऐकावं असं माझं पद आहे. हे सगळं तुमच्या सर्वांच्या कृपेने आहे. त्यामुळे परवाच आमची कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली, ते आपण फोटो पाहिले असतील की कोण कुठं बसलो आणि मी कुठं बसलोय. त्यामुळं हे सगळं प्रारब्धात असलं पाहिजे महाराज तुमच्या सांगण्याप्रमाणे. आणि म्हणूनसाठी सगळ्या गोष्टी होत राहतील, करूया आपण. आपल्या भागाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. कर्जत जामखेडमध्ये पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्री पद आलं, पहिल्यांदाच सभापती पद आलं, बरोबर? म्हणजे आपला महाराष्ट्र निर्माण झाल्याच्या नंतर पहिल्यांदाच झालंय.
त्यामुळं या पदाची गरिमा मलाही कळलं नाही सभापती पद काय असतं. आता 3 तारखेपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे आणि त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मी डायसवर असणार आहे आणि सगळ्या चर्चा माझ्याच समोर होणार आहे. त्यामुळे कोणत्या चर्चेला वाव द्यायचा आणि आपल्या पदरात काय पाडून घ्यायचं हे राजू काका आता आपल्याकडे खातं आलंय. त्यामुळं हे सगळं तुमच्या आमच्या सर्वांच्या नशिबाने असं काम झालेलं आहे. त्यामुळं भविष्य काळामध्ये कोणत्याही कामाच्या संदर्भामध्ये कुठलीही कसलीही अडचण येईल असं वाटत नाही. कालच एक फोन आला RTOचा, कोणाची तरी गाडी धरली आपल्या भागातली, सोलापूरचा RTO होता, तो लवकर फोनच घेणार आणि एक थोड्या वेळाने घेतला. तर मी म्हटलं, बा फोन घ्यायला काही अडचण आहे का तुम्हाला? तर फोन घ्यायला उशीर झाला तर तो नाही सर, सॉरी सर, नाही सर, सॉरी सर. आता जर मी एका खात्याचा मंत्री असतो, तो जर परिवहन खात्याचा नसतो तर तो मला तसा म्हणला असता का? त्याच्यामुळं महाराज आपलं औषध सगळ्या खात्याला चालतंय हे सांगायचं होतं मला, बाकी काही सांगायचं नव्हतं. आणि म्हणून आपण सप्ताहाच्या निमित्ताने अतिशय उत्स्फूर्त आमच्या माता भगिनी, सर्व तरुण मित्र आणि सर्व ज्येष्ठ मंडळी, विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी आपण मोठ्या उत्साहाने जमलेला. विकासाच्या संदर्भामध्ये जे काम तुम्ही सांगाल ते करण्याची जबाबदारी या निमित्ताने मी घेतो. गावकऱ्यांनी जो काही माझा आणि माझ्या सहकार्याचा मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल आपलं दुर्गावकरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या सप्ताहासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपल्या सर्वांचं आवडतं नेतृत्व, आवडते नेते, विधान परिषदेचे विद्यमान सभापती सन्माननीय प्राध्यापक शिंदे साहेब, नेहमीप्रमाणे दोरगाव असो, थेरोडी, आपल्या परिसर कुठलाही असो, साहेबांना आमंत्रण दिलं आणि साहेब हजर नाही असं कधी झालं नाही. आणि परंतु साहेबांच्या मनात थोडी खदखद आहे, ते साहजिकच आहे.
नाही नाही, ते काढून टाकायचं.
नाही, ते काढली त्यांनी, पण आपलं कर्तव्य आपण कमी पडलो.
भगवंताने.
असो, त्यांचं प्रारब्ध बलोत्तर आहे. प्रारब्ध बलोत्तर असल्यामुळे ते योग्य ठिकाणी गेले. आपला सर्वांना त्यांच्यामुळे न्याय भेटणार आहे. परंतु साहेब, इजा बिजा तिजा पुढच्या वेळेस कुणीच कमी पडणार नाही असे सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी भगवान दुर्गेश्वर मंदिर या ठिकाणी चालत असलेला शिवनाम सप्ताह, या सप्ताहासाठी आज दिंडी प्रदक्षिणा आणि यासाठी आपण उपस्थित राहिलात. आपणा समेत आदरणीय राजू काका गुंड आहेत, शांतीराणा कोपनर आहेत, अशोक भाऊ खेडकर आहेत, इतर सर्व ग्रामस्थ आहेत, हे सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. या ठिकाणी सर्वांचा आभार आहे. परंतु या ठिकाणी आता आरतीचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. फक्त साहेब आणि काही ठराविक माणसं मंदिरात आरतीसाठी जातील. आपण सर्वजण या ठिकाणाहून आरती घेऊ. आणि यानंतर
फोटो काढ, फोटो घे.
रेकॉर्ड थोडीशी मी इकडे.
मध्ये ना हे होतंय, क्वालिटी जाते लगेच.
साहेबांना परत आरती घ्यावं लागेल ना.
हा.
साहेबांना परत आरती घ्यावं सांगावं लागेल.
सांगावं लागेल तसं. साहेब तिथं असले चालते ना.
साहेबांना साहेबांना आरती परत द्यायचं. मामा, हो मामा.
आतमध्ये आत येणार वाटतं कोणतरी.
काय भेटत आहे साहेब आतमध्ये येतात.
काय पाहिजे त्यांचा काय बोलायचं?
त्या साईडला सगळं ओलं ओलं झालं इकडं.
दिवसभर चालू आहे पाणी यायचं.
शिंदे साहेबांना द्या, शिंदे साहेब.